नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Sandhya Live news. Solapur जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी असलेल्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत 21 जागेसाठी तब्बल 272 उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. वास्तविक आदिनाथ साखर कारखान्यावर कर्जाचा डोंगर असल्यामुळे हा कारखाना कित्येक वर्ष बंद अवस्थेत आहे. या कारखान्यावरील कार्यस्थळाची पाहणी केली असता या कारखान्याची दुरवस्था पाहावयास मिळाली. अशा परिस्थितीत या कारखान्यावर संचालक होण्यासाठी 21 उमेदवार मिळतील का नाही अशा प्रकारची परिस्थिती असताना प्रत्यक्षात मात्र विक्रमी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहे. खरे तर कारखान्याची आर्थिक परिस्थिती विचारात घेता व सभासदांचे हित डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक बिनविरोध करून सक्षम कंपनीला चालवणे देणे गरजेचे असताना या बंद कारखान्याचा संचालक होण्याचा छंद अनेकांना लागल्याने या बंद कारखान्याच्या आत काय खजिना लपलाय की लग्नपत्रिकेत कारखान्याच्या संचालकपद छापण्याचा मोह, या कार्यक्रमात सत्काराची हौस याविषयी चर्चा रंगू लागली आहे. याविषयी कारखान्याचे माजी चेअरमॅन वामनराव बदे यांनी काय मत व्यक्त केलंय ते आपण पाहूया.
आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी आज आदिनाथ कारखान्याचे माजी चेअरमन वामनदादा बदे हे आहेत. वामनदादा बदे यांनी हा कारखानाला वैभव आणण्यासाठी अथक प्रयत्नातून हा कारखाना उभा केला होता आणि ह्या त्यांच्या काळामध्ये अतिशय वैभव या कारखान्याला होतं. त्यांच्याकडनंच आपण माहिती करणार आहे. दादा, नक्की काय सांगाल तुम्ही, कधी चेअरमन होता कारखान्याचा आणि त्यावेळेस काय परिस्थिती होती?
मी चेअरमन होतो त्यावेळेस कारखाना अतिउत्कृष्ट चालत होता. आर्थिक परिस्थिती कारखान्याची फार चांगली होती. कुठलंही बिल थांबलं एक दोन दिवसाच्या पुढं थांबलं नाही तिथं. व्यवहार क्लिअर होते, पैसाही शिल्लक असायचा. पण आता काय झालेलं आहे, या राजकारणात वेगवेगळे ग्रुप तिथं काम करायला लागल्यामुळे ध्येयवादी माणसं कारखान्यावर डायरेक्टर म्हणून येणार आणि जो तो आता कारखाना काहीतरी गेलो आपला काळ बदलल ह्या भूमिकेतनं उभा राहायला लागलेत आणि त्यामुळे तालुक्यात राजकीय गोंधळ झालेला आहे. सगळ्या नेत्याला वाटतं कारखाना आपल्याकडे यावा, पण जी शहाणे नेते आहेत त्यांना वाटतं कारखाना आला तर आपलं राजकारण संपल, नाही मी नीट नीट नाही झालं तर पब्लिक आपल्यावर बिघडलं किंवा आपल्यावर रोष व्यक्त करेल, म्हणून काही शहाणे नेते आता टाळायला लागलेत पुढं लिडिंग करायला. तर याचं सगळं उत्तर उद्या 2 तारखेला ज्यावेळेस अर्ज परत घेण्याची मुदत संपल त्यावेळेस क्लिअर होईल. कारण आता जी ध्येयवादी आहेत तेच अर्ज राहिले तर कारखान्याला चांगले दिवस येतील. आणि या कारखान्याचं
दादा, ह्या कारखान्याला इतकं वाईट दिवस कशामुळे आलं, काय कारण आहे?
भ्रष्टाचारामुळेच ही परिस्थिती झाली. इथं ऊस कमी नाही, कच्चा माल भरपूर आहे. कारखाना मृग नक्षत्र निघाल्यापर्यंत चालतो हे मी अनुभवलेलं आहे.
हा भ्रष्टाचार नक्की कुणी केला? तुमच्या काळात तर चांगलं होतं नंतर.
आणि नंतर जे आले जे सगळेच कारखान्यासारखी वस्तू 1-2 वर्षात संपत नाही, संपत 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 असते. त्यामुळं कुणी केलं ह्या मागं जे ज्यांनी राजकारण केलं आहे, ज्यांनी नेतृत्व केलं ते सगळे त्यात आहेत.
आणि आता आपण पाहतोय 21 जागा आहे आणि तब्बल 272 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल. ह्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, हे लोकांना शोक लागला आहे हो पोटरी पण करायचा नुसता. याचा अर्थ असा आहे की जबाबदारीच नाही ना, करणारी करतील असं वाटतं ना, आपण नुसतं मी डायरेक्टर हो, आपल्याला वाटणी हा असंच आहे.
वाटणीसाठी.
हा, वाटणीसाठीच चाललं आहे सगळं.
हा, परंतु कारखाना चालवावा आणि सभासदाला न्याय मिळावा अशी भूमिका घेणारे लोक नाहीत.
आवाजच नाही, अशी लोकच नाहीत ना कोणा, त्याला काय.
तर दादा तुम्हाला ते.
संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.